चार गाड्यापैकी एक जी आहे बुलेट स्टँडर्ड, तिचा चेनचा काहीतरी प्रॉब्लेम झाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी.
हां.
पहिल्यांदा नाही तर.
हां, तुमचा अनुभव पहिल्यांदाच आहे सर?
येस. नमस्कार आणि सुप्रभात मंडळी. सकाळचे 10:30 ते 10:45 वाजलेले आहेत. इथं संस्कार वडेवाल्याची इथं नाश्ता करून निघालो आहे. सुरुवातीला कॅमेरा ऑन केला नाही कारण चाकण पास करेपर्यंत बऱ्यापैकी ट्रॅफिक होतं. आमचे स्टाफपैकी नाईट करून निघणारे मंडळी होते, त्यामुळं थोडं लेट झालं निघायला. हे वाकी फाटा म्हणजे चाकणच्या पुढे येऊन नाश्ता केला आहे आणि आता निघालो आहे. आज 4 गाड्या आहेत टोटल, 2 बुलेट आहेत, एक शाईन आणि माझी हिमालयन, अशा आम्ही 7 जण टोटल आता निघालेलो. चला निघूया. आज आपण जाणार आहे हरिश्चंद्रगडावर. हरिश्चंद्रगडाच्या वर जाऊन वर आपण टेंटमध्ये मुक्काम करणार आहे. आजचा संध्याकाळचा सूर्यास्त बघणार. सूर्यास्त बघून झाल्यानंतर उद्या सकाळी सूर्योदयसुद्धा अनुभवणार आहे आणि मध्ये टेंटमध्ये मुक्काम करणार आहे. टेंट आधीच बुक करून ठेवलेले आहेत. तर एकदम एक्साइटिंग, मी सुद्धा पहिल्यांदा हा अनुभव घेणार आहे, त्यामुळे खूप मजा येणार आहे. मी ग्रुपमध्ये पहिल्यांदाच निघालो आहे. मित्र म्हणजे माझे स्टाफ मेंबर आहेत सगळे. साधारण रूट आजचा असा ठरलेला आहे, बोटावरून ब्राह्मणवाडा आणि त्या मार्गाने जाणार आहे आपण. आळे फाट्यापर्यंत आपल्याला हायवेच आहे, तिथून लेफ्ट वळल्यानंतर मात्र सिंगल रोड लागणार आहे. नारायणगाव बायपासला थांबलो आहे. होंडा शाईन आधी, आपली रॉयल एनफिल्ड, सूरज, हा रोहित, कमलेश, 4 जण आणि तिथं अजून दोघे जण आहेत. हे आपली हिमालयन आणि क्लासिक स्टँडर्ड आहे. जमलं का? कसे आहे पेरू?
100ला घेतले का आले?
बस झाले सहा. आळे फाटा टोल नाका आपण आता पास केला आहे. भंडारदराला 2 वर्ष लागोपाठ गेलो होतो, त्यामध्ये पहिल्या वर्षी बोटा ब्राह्मणवाडा या मार्गे आणि नंतर ओतूर मार्गे गेलो होतो. तर सूरज कुळे. चला आता ह्या डोंगराच्या इथूनच जवळ मला वाटतंय लेफ्ट घ्यायचे आपल्याला. हे अजून 2 गाड्या पाठीमागणे येत आहेत, असतील जवळपासच. जेव्हा मी पहिल्यांदा गेलो होतो भंडारदऱ्याला, तो व्हिडिओ म्हणजे बऱ्यापैकी माझा पहिला व्हिडिओ जो जास्त चालला होता, 43-45,000 व्ह्यूज आले होते त्या व्हिडिओला. पण ते अक्षरशः पहिल्यांदा गेलो ना तेव्हा ती ट्रिप म्हणजे मेमोरेबलच होती. माहीत नव्हतं मला काहीच, आणि मुसळधार पावसात गेलो होतो पूर्ण. जेव्हा नेक्स्ट सेकंड टाईम गेलो तेव्हा पाऊस बऱ्यापैकी थांबला होता. धबधबे वगैरे चालू होते, पण तेवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हते, कमी प्रमाणात होते.
आळे फाट्यानंतर 2-3 किलोमीटर आता आपण लेफ्ट घेणार आहे, बोटा ब्राह्मणवाडा मार्ग. हा सरळ नाशिक हायवे गेला पुढं. आज trek आहे प्लस कॅम्पिंग आहे. जे सनसेट आणि सनराईज दोन्ही पण आपल्याला हरिश्चंद्रगडावरून बघायचं आहे, प्लस kokankada बघणार आहे आपण. पुणे नाशिक हायवे सोडल्यापासून असा सिंगल रोड आहे, बऱ्याच ठिकाणी कच्चा पण आहे. पूर्ण सिंगल रोड आहे असं. हा फिंगरचे ग्लोव्ज आणि रायडिंग पॅन्ट TVSची घेतली, आज पहिल्यांदाच वापर करतोय तिचा. आणि आपली राईडच बऱ्याच दिवसानंतर होते मला वाटते. कोकणाची मेमध्ये केली, त्यानंतर मध्ये कोल्हापूरला एकदा गेलो होतो, त्याच्यानंतर राईडच नाही. आत्ता हम्पीला गेलो होतो, ते आपली डस्टर घेऊन गेलो होतो. त्यामुळं राईड जवळजवळ 3 ते 4 महिन्यानंतर राईड करतोय. असे मध्ये मध्ये खराब पॅच आहेत आणि रस्ता सिंगल आहे, पण मस्त गावागावातून आनंद घेत, स्पीड जरी घेता येत नसेल तरी आजूबाजूचा निसर्गाचा आनंद घेत घेत मस्त वाटतंय. वा, काय व्ह्यू दिसतोय वरून, एक नंबर. पावसाळ्यात हे सगळं हिरवंगार राहतं. आता पिवळी पिवळी शेड दिसते सगळी. पावसाळ्यात एक प्रॉब्लेम आहे की कंटिन्यू पाऊस पण राहतो, त्यामुळे रेग्युलर असं व्यवस्थित शूट पण करता येत नाही. वा, हायवेपेक्षा ह्या रस्त्यानी राईड करायची मजा एक वेगळी आहे. हायवेला फक्त एक स्पीड पकडून असं सरळ बघून आपण चालत राहतो. वा, हे वातावरण पण आल्हाददायक आहे. थंडीमध्ये औरच मजा आहे रायडिंगची. वरून काय व्ह्यू मस्त दिसतो ना या बाजून, एक नंबर. ह्या बाजून सगळा असा घाट रस्ता आहे, सिंगल रोड आणि घाट रस्ता. जॅकेटमधून अशी थंड थंड गार हवा लागते आणि समोर असा नजारे बघायला, अजून काय पाहिजे. वा, लय म्हणजे लय म्हणजे लयच मज्जा येते. काय सीनरी दिसते वरून, बापरे. पावसाळा जस्ट होऊन गेलाय, फक्त गवत वाढलंय, बाकी सगळं हिरवंगार दिसते. आणि ह्या भागात बऱ्यापैकी पाणी पण आहे.
आता कोतुळ पास केलं, आता राजूर येईल. राजूरनंतर भंडारदाऱ्याचं चेकपोस्ट आहे आणि तिथून आता जायचं आहे. harishchandragad, कळसुबाई, सांदन व्हॅली हे सर्व ते एका त्या चेकपोस्टमधून एंट्री केल्यानंतर आज सर्व एकाच लाईनमध्ये आहे. 2, 2:15 वाजलेत, 2 वाजून गेलेत आणि आम्हाला trek करायचे आहे अजून कोकण काड्यापर्यंत. त्यामुळं जरा आमचा सनसेट धोक्यामध्ये आहे, त्यामुळं जरा लवकर लवकर चाललो आहे. सकाळी नाश्ता फुल केला त्यामुळे जेवणाचा काय प्रश्न नाही आहे. भोसरीमधून जवळजवळ 125 किलोमीटर आलो आहे, म्हणजे अजून 25 किलोमीटर आहे. असा नागमोडी रस्ता आहे सगळा. कोथरूडपासून मला वाटतं 2-2.5 किलोमीटर आलो आहे पुढं. आणि नेमकं 4 गाड्यापैकी एक जी आहे बुलेट स्टँडर्ड, तिचा चेनचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. त्यांचा फोन आला, 1-1.5 किलोमीटर मागेच आहे. तर आता आम्ही झाडाखाली थांबलो आहे. आता प्रॉब्लेम काय होतोय बघू. 1.5 किलोमीटर मागे एक गॅरेज आहे, तिकडे आता घेऊन चालले ते. एक गाडी परत पाठवली. आता केवढा प्रॉब्लेम आहे बघू, नाही तर ट्रिपशी इथून पुढे जावं लागेल. हे बघा, गेला अर्धा पाऊण तास झाला ह्या पोझिशनमध्ये आम्ही. एक गाडी मागं बंद पडल्यामुळं इथं आपली उभी आहे, पाठीमागे एक आहे आणि तिसरी. आता सनसेट मला वाटत नाही मिळेल आपल्याला. तब्बल 1.5 1.75 तास तिथं थांबलो होतो आणि गाडीचं काम होणारच नाही असं सांगितल्यावर आता फायनली आम्ही 7 जण आहे, 3 गाड्यावर एकावर ट्रिप्सी आणि माझ्या पाठीमागं वैभवला घेऊन आम्ही आता निघालो आहे. 3:45 वाजलेत, त्यामुळं सनसेट मिळणं फार मुश्किल आहे. तर उद्या जाताना गाडी घेऊन जायचं असं ठरलं आहे. बघू आता टो करून घ्यायची का टेम्पोमध्ये भरून न्यायची ते उद्या आल्यावर ठरवू. आम्हाला जायचं होतं ज्या मार्गानं ते पाचने मार्गे, ते राजूरवरूनच वर जायचं होतं. मी रंधा फॉलपर्यंत आलो, जवळजवळ 10 किलोमीटर पुढे. आज काही खरं नाही, सगळं उलटं सुलटं काम चालू आहे. आता पुन्हा 10 किलोमीटर परत राजूरला चाललो आहे. नशीब रस्ता तरी चांगला आहे, एक नंबर रस्ता. पुण्याकडून येताना राजूरमधूनच लेफ्टला एक रस्ता असा सिंगल पाचने मार्गे जायचं असेल तर हरिश्चंद्रगडावर असा रस्ता आहे. आता वाजलेत 5 आणि सनसेट साधारण 5:30 5:45च्या दरम्यान होतो. आम्हाला ट्रेकिंगसाठी किमान 2 तास लागणार आहेत, म्हणजे सनसेट आज काही मिळत नाही आपल्याला. राजूरवरून वळल्यानंतर रस्ता सगळा असा एका बाजूला डोंगर, एका बाजूला खाई आहे, दरी मोठी, आणि कसलंही कटडा वगैरे नाही आहे बाजूने.
बापरे, असला तीव्र उतार आहे ना, कसला उतार आहे जबरदस्त. चला, एंट्री गेट पासून आता 8 किलोमीटर आहे harishchandragad. एंट्रीमध्ये पर पर्सन 30 रुपये आणि गाडीचे 20 रुपये, बरोबर ना?
हो नाही, हो बरोबर. नाही म्हणलं मी व्हिडिओमध्ये बघितलेलं, तुम्ही कुठल्या पण साईडने जावा, एंट्री गेट आहे.
हां, एंट्री फी. हां हो, मला वाटलं ते भंडारदाराचं एंट्री गेट, मी तिथूनच गेलो ना 1-2 वेळा.
हां
आता सनसेट राहिला बाजूला, उजेडासहित वर पोचायचं टार्गेट आहे आता. आणि असले थंड वाटायला लागले आत्ताच 5-5:30लाच. 8 किलोमीटर असा कच्चा रस्ता आहे, रस्त्याचं काम चालू आहे सिमेंटच्या,
हा, रस्ता
त्यामुळे 8 किलोमीटर सुद्धा लवकर उरकत नाहीये. बाबा बा बा बा,
ते जर टायमिंग किरेश्वरला असतो ना,
harishchandragad इकडे. चला, हे पाचनई गाव आलं, बेसचं harishchandragad हॉटेल साईराज.
सायराज तिथे खालीच आहे म्हणला तुम्हाला एक घर, तिथं बाईक लावून येऊ शकतो.
हो ओके.
टेंट घेऊन जावं लागेल ना. नाही वर आहे सगळं.
नाही, टेंट वर ऑलरेडी आहेत.
अरे तर बोंबल आहे.
मग काय इथं कशाला थांबला आता?
गाड्या घेऊन वर जातो का मग?
अरे इथनं जायचं आहे.
त्याचं खाली घर आहे, तिथं गाड्या लावायच्यात आपल्याला टेंटवाल्याचे. हां हां, नाही नाही, ते कुठलं हॉटेल आहे ते कुठे आहे विचार ना.
असं की मग गाड्या इथं लावावं लागतं, मला विचारावं लागेल.
harishchandragadaचा पायथा आणि हे साईराज हॉटेल, ह्यांच्याच वर टेंट आहेत, त्यांच्याकडे इथं गाडी थांबवायची सोय. तब्बल 180 किलोमीटर झालेलं आहे बरं का.
ते 10-20 ते किलोमीटर वाढलं की म्हणतात
हां,
हा तेच सांगितलं, या लवकर, पळा लवकर.
सगळ्या अडथळ्यांची शर्यत पार करून करून आता किती वाजले रे?
अरे 6 वाजलेले आहेत.
6 वाजता बरोबर. माझ्या पाठीमागं बघा, harishchandragadaचा trek सुरू करतोय आपण. हा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव.
जय शिवाजी.
फुल ऑफ जोशमध्ये आता सुरुवात केलेली आहे आणि मस्त थंड वातावरण आहे, त्यामुळे काही त्रास होणार नाही अशी अपेक्षा आहे.
कुरुडीच्या काळामध्ये
बघू आता काय होतंय ते. चला अगा सुरुवातीचा जोश बघा सगळ्यांचा, हा जोश कडेपर्यंत टिकावा म्हणजे झालं.
सर हेच आम्ही अर्ध्या तासाने परत दाखवतो.
हा येस येस, झाली झाली सुरुवात. वा, काय कलर आले आभाळात, वा खतरनाक.
हे पण बघायला नाही चॉकलेट चालू केली तरी.
trek च्या 10व्या मिनिटाला ही अवस्था आहे. अगदी सरळ चढ आहे पूर्ण. हे पाठीमागं बघता आपण किती खोल वरून वर आलोय, अक्षरशः अशी चढण आहे. पाठीमागं आभाळाचे कलर इतके सुंदर दिसत आहेत. हे पहा, अगदी सरळ चढण आहे.
कॅमेऱ्यापाशी फ्लॅशपाशी तोंड दाखवा. हां,
पहिल्यांदा नाही trek.
हां, तुमचा अनुभव पहिल्यांदाच आहे सर?
येस, पहिल्यांदाच नाईटचा trek पहिलाच आहे.
1 2 3 स्टार्ट.
येस. अरे
केलास घाण. चला चूस. गैरसमज करू नका, हा चहा आहे, हा चहा आहे, गैरसमज नका करू.
घे aag aag यंत्र यंत्र टाका, यंत्र.
राम गोपाल वर्मा.
येस. स्वाहा.
6 वाजता trek सुरू केलाय, बरोबर 7 वाजून 40 मिनिटांनी वर पोचलोय. बरोबर एवढा मोठा trek करून सुद्धा शेकायची वेळ आली, एवढी थंडी आहे वर.
कारण का सर आमची टाइम ना ऑलरेडी शेकली होती, त्यामुळे आता परत आम्ही शेक घ्यायलोय.
हा, तरी फ्रेश दिसतात सगळे. 180 किलोमीटर प्रवास करून, एवढा trek करून वाघ आहेत सगळे, वाघ.
वाईल्ड फायर झुकेगा नहीं साला.
वाईल्ड फायर शिकेगा नाही साला.
ए तो डायलॉग म्हणता तो 8 वाला
नाही नाही, परत परत परत
पुष्पराज साला तीन ठिकाणी
8.
नाही नाही नाही,
झुक झुक.
मंडळी, तुफान थंडी आहे आणि आज मस्त जेवण करून हा व्हिडिओ इथंच संपवतोय.
फ्लावर.
ह्याच व्हिडिओचा दुसरा पार्ट, ज्यामध्ये आपण तारामती पीक, kokankada आणि संपूर्ण किल्ल्याची सफर करणार आहोत, तर नक्की पाहायला विसरू नका या व्हिडिओचा दुसरा भाग. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा.